नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शनिवारवाड्यात ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य तयार झाले होते. गेली दोन वर्षे या ठिकाणाचा कचरा काढलाच नव्हता. काही जागरूक नागरिकांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आले. चोवीस तासात दोन ते तीन ट्रक भरून कचरा येथील स्वच्छता कर्मचाऱ्यांनी काढलाय. साधू वासवानी पुलास पन्नास वर्षाहून अधिक वर्षे झाली आहेत. हा पूल अवजड वाहतुकीसाठी धोकादायक असल्याच्या अहवालानंतर महापालिकेने हा पूल पाडून तिथे नवीन पूल बांधणीचा निर्णय घेतला होता. पण जुना पूल पाडण्याचे काम आतापर्यंत पन्नास टक्केच झालंय. पूल पाडण्याचे काम पूर्ण झाल्यानंतर नवीन पूल वाहतुकीसाठी खुला होण्यास एक वर्षाचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे आणखी सव्वा ते दीड वर्ष कोरेगाव पार्क भागात ये जा करणाऱ्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. प्रसार भारतीने ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये काही प्रादेशिक भाषांचे स्वतंत्र मनोरंजन चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यात आकाशवाणी मराठी हे स्वतंत्र मनोरंजन चॅनल सुरू करून हे चॅनल पुणे केंद्रामार्फत चालवले जाईल असाही निर्णय झाला. पण आता चार वर्षे उलटूनही हे चॅनल सुरू झालेलं नसून हा विषय अद्याप रखडलेलाच असल्याने लवकरात लवकर मराठीचे चॅनल सुरू करण्यात यावे अशी मागणी श्रोत्यांकडून होतीये. पुण्याची वाढती लोकसंख्या, हद्दीत समाविष्ट होत असलेली गावे लक्षात घेऊन पुण्याचा पाण्याचा कोटा वाढला पाहिजे ही अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पालिकेला चाळीस टक्के पाण्याचा पुनर्वापर करण्याची अट घातली आहे. मात्र महापालिकेने सांडपाण्यावर प्रक्रिया करून शेतीच्या पुनर्वापरासाठी दिलेल्या पाण्यातून केवळ चाळीस टक्केच पाणी जलसंपदा विभाग घेत असल्याची माहिती पुढे आली आहे. बारामतीच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राने आयोजित केलेल्या कृषिक या दहाव्या कृषी प्रदर्शनाचा काल समारोप झाला. पाच दिवसीय प्रदर्शनाला Maharashtra च्या विविध भागांसह देशातील अन्य राज्यातील लाखो शेतकऱ्यांनी भेटी देत शेतीचे नवे तंत्रज्ञान जाणून घेतले. हे दहावे कृषी प्रदर्शन गर्दीचे सर्व रेकॉर्ड मोडणारे ठरले. मोटार वाहन परिवहन विभाग आणि इंदापूर पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्याच्या इंदापूर शहरातून सुरक्षा अभियानांतर्गत जनजागृती रॅली काढण्यात आली. यामध्ये I college आणि विद्या प्रतिष्ठानच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत हातामध्ये होर्डिंग घेऊन नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळण्यासंदर्भात आवाहन केल्याचं पाहायला मिळालं. पुणे नाशिक द्रुतगती रेल्वे प्रकल्पाचा निर्धारित मार्ग बदलण्यावरून पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर येथील लोकप्रतिनिधींमध्ये नाराजी आहे. विशेष म्हणजे याबाबत सत्ताधारी महायुतीतील काही राजकीय नेत्यांनी विरोधकांच्या सुरात सूर मिसळलाय. खोडद येथील दुर्बीण प्रकल्पाला धक्का न लावता पण सध्या आहे त्याच मार्गावर हा प्रकल्प साकारला जावा असे लोकप्रतिनिधींचे म्हणणे आहे. महामेट्रोच्या स्वारगेट ते कात्रज या मार्गिकेच्या साडेपाच किलोमीटर अंतरावरील मार्केट यार्ड, पद्मावती व कात्रज या तीन मेट्रो स्थानकांच्या प्रस्तावित भूमिगत मेट्रो मार्गास केंद्र सरकारने हिरवा कंदील दिलाय. मात्र बालाजीनगर मेट्रो स्थानकाबाबत कुठलाच निर्णय घेण्यात आलेला नाहीये. या पार्श्वभूमीवर बालाजीनगर आणि सहकारनगर, बिबवेवाडी या स्थानकांबाबत व्यवहार्यता तपासून पाच स्थानकांबाबतचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी पुणे मेट्रो प्रशासनाला केल्या आहेत. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यूस पोलीस वाहनाच्या चालकासह पाच पोलीस जबाबदार असल्याचे दंडाधिकारी चौकशीतून निष्पन्न झाले. ही खूप चिंताजनक बाब आहे. अक्षय शिंदे प्रकरण आणि परभणीची केस गांभीर्याने घेण्यासारखी आहे. या प्रकरणांमध्ये कसून चौकशी व्हायला हवी अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. बोपदेव घाट परिसरात गुन्हेगारी वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी एका नामांकित कॉलेजबाहेरील रोडवर तरुणाला कोयत्याने मारहाण करणाऱ्या टोळक्याला कोंढवा पोलिसांनी गजाआड केले. या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून शस्त्र आणि वाहने असा तीन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.